नमस्कार बालमित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच 2024-25 मराठी माध्यम अशा पद्धतीची एक पेटी प्रत्येक शाळेला, जिल्हा परिषद शाळेला मिळालेली आहे. निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच या पेटीमध्ये सुंदर असं शैक्षणिक साहित्य आहे. तर त्या पूर्ण शैक्षणिक साहित्याचा आपण रिव्ह्यू या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मोठा व्हिडिओ होणार आहे. या व्हिडिओ पेटीमध्ये सर्वप्रथम मार्गदर्शक पुस्तिका दिलेली आहे. त्यानंतर पेटी आपण उघडलेली आहे. पहा, साहित्य अतिशय सुंदर आणि चांगल्या क्वालिटीचं आहे. पहिलं साहित्य पाहू शकता या ठिकाणी. आपण एक एक साहित्य व्यवस्थित काढून बघूया. हे वाचन पाटी हे पहिलं साहित्य आपण तुम्हाला दाखवत आहेत. त्यानंतर चौकोनाचे प्रकार आणि सुंदर असं हे साहित्य आहे, क्वालिटी चांगली आहे. त्यानंतरचं पहा या ठिकाणी संख्या ओळख, सम विषम वर्गमूळ या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीचे बेरीज कहाणी अतिशय सुंदर असं हे साहित्य आहे. विणकाम, मुलांना आपण स्वतः विणकाम वगैरे या पद्धतीने आपण हे साहित्य आहे. क्वालिटी खूप चांगली आहे. याचा वापर कसा करायचा याचे व्हिडिओ बारीक आपण नंतर देणार आहोत, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक साहित्य कसं वापरायचं याचे व्हिडिओ आपण देणार आहोत. त्यांनी पेनड्राईव्हसुद्धा दिलेला आहे, त्यामध्ये पण व्हिडिओ आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता अपूर्णांक, पूर्णांक, अपूर्णांक वगैरे या ठिकाणी आपण अपूर्णांकांची बेरीज, त्यानंतर भौमितिक आकृत्या, सर्व प्रकारच्या आकृत्या मुलांना सांगता येतील. धनऋण संख्या या ठिकाणी मुलांना संकल्पना स्पष्ट होणार आहे. 1 ते 10 अंकावरील सगळ्या क्रिया, चढता उतरता क्रमसंख्या तयार करणे वगैरे सगळं घेता येईल. गणित कोडे पाहू शकता, व्यवस्थित चांगल्या पद्धतीच्या क्वालिटीच्या पाट्या गणित कोडे आहेत. त्यानंतर तुम्ही इकडे पाहू शकता कोनपट्टी असं त्याचं नाव आहे. मीटरपट्टी आहे मापन करण्यासाठी. त्यानंतर पाहूयात काय. त्यानंतर आहे आकृतीबंध, सममित, असममित वगैरे आपण म्हणतो ना, एकमेकावर घडी घातल्यानंतर कशा पद्धतीने सममित, असममित. त्यानंतर हे वेगळ्या पद्धतीचे शैक्षणिक साहित्य आहे. त्यानंतर गुणाकार भागाकार पाटी पहा, यामध्ये तुम्ही पाहू शकता शतकचे पण एक बॉक्स दिलेले आहे. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे दशक 10 10 कांड्याचे वगैरे असे पद्धतीचे बॉक्स आहेत. त्यानंतर सुट्टे भाग पण आहेत. याचा वापर करून आपण भागाकार गुणाकार मुलांना घेऊ शकतो. त्यानंतर एक भरणी या ठिकाणी तुम्हाला दिसेल, त्या भरणीमध्ये मोजणीसाठी टोकन, बेअर फॅमिली सेट म्हणलेला आहे. म्हणजे बेअर म्हणजे एखाद्या छोट्या आकृत्या बाहुल्या.
टेडीच्या आकाराच्या बाहुल्या बघा, छोट्या छोट्या पांडा, तशा पद्धतीचं आकृत्या आणि मुलांना ते मोजण्यासाठी, गणनक्रिया करण्यासाठी वगैरे त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतरचा भाग आहे बघूया, कोन त्रिकोण बाजू. ही पेटी आपण आजच खोललेली आहे. या ठिकाणी सर्व पद्धतीचे पाहू शकता, कोणाचे प्रकार वगैरे, कोण कसे मोजायचे, विशाल कोन, काटकोन, हे सगळं आपण त्याच्यामध्ये पुस्तिका सुद्धा त्यांनी दिलेली आहे. How to use angles असं पद्धतीने दिलेलं आहे. त्यानंतर दिलेला प्रश्न विचारतो, उत्तर सांगा. अतिशय स्मार्ट असं हे साहित्य त्यांनी दिलेलं आहे याच्यामध्ये. याचा व्हिडिओसाठी तुम्हाला पेनड्राईव्ह थोडं हाताळावं लागेल. पेनड्राईव्हपेक्षा आपण स्वतः मुलांशी आपण हाताळून दाखवणार आहोत, त्याचे व्हिडिओ बनवणार आहोत. हे सर्व या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. एक साहित्य दिलं आहे प्लास्टिकचं. मराठी महिना चक्र म्हणजे जे मराठी महिने आहेत, मार्गशीर्ष, पौष, अश्विन, कार्तिक, तुम्ही पाहू शकता, भाद्रपद, हे मराठी महिने मुलांना तिथं नंबर पण येतो मराठी महिन्याचा वरती. अतिशय चांगली क्वालिटी आहे. इंग्रजी महिना चक्र जसं मराठीचं आहे तसं इंग्रजीमध्ये सुद्धा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून अशा पद्धतीचं हे शैक्षणिक साहित्य पाहू शकता. त्यांचे महिने, त्यांचे महिन्यातील दिवससुद्धा खाली त्यांनी दाखवले आहेत बघा. ऋतू पण दाखवले आहेत, कोणत्या महिन्यापासून कुठं. शेवटची पेटी आहे बघा, याच्यामध्ये खूप सारं साहित्य आहे. साहित्याचं नाव आहे, त्यात नग किती आहेत, सर्व प्रकारची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. याच्यामध्ये खूप सुंदर साहित्य पाहू शकता. व्याकरणचा थोडा भाग पण आहे यामध्ये. अक्षरगट बघा, शब्द झुंज नावाचा प्रकार आहे, म्हणजे काना मात्रा. हे खालच्यावर 1 ते 4 साठी खूप सुंदर असं साहित्य आहे. किंवा वाचनात मागं असणारे बघा, बेरजेसाठी बेरजेचे शाब्दिक उदाहरण आहेत. त्यानंतर अक्षर ओळख, त्यानंतर चित्रजोडा, यासाठी पेनसुद्धा त्यांनी त्यामध्ये दिलेलं आहे. पेनाचा वापर करून सुद्धा तुम्ही मुलांना सांगून ते पुसू शकता, जोड्या लावा वगैरे. त्यानंतर विशेषण ओळख आहे, सगळं व्याकरण भाग आहे. त्यांनी काळी पट्टी दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही खडूचा वापर करून लिहू शकता. त्यानंतर काही उदाहरणं सरावासाठी तुम्हाला ते दिलेले आहे त्यांनी. चित्ररंगवा माहिती, यासाठी त्यांनी तुम्हाला वॉटर कलरसुद्धा त्यांनी शेवटी शेवटी दिलेले आहे, तुम्हाला दाखवतो शेवटी नंतर चित्र रंगवण्यासाठी. त्यानंतर अक्षर तक्ता आहे, अक्षर ओळखा. त्यानंतर आहे बघा थीम तक्ता आहे, साहित्याचं नाव वगैरे त्यांनी थीम, हे पहा उदाहरण कार्ड वगैरे. तुम्ही याचा खेळसुद्धा मुलांना घेऊ शकता. याचे तुम्हाला त्याचे पद्धतीने चांगल्या पद्धतीने मुलांसाठी बघा, गणिताचं जसं मराठीचं तसं गणिताचं आहे. त्यानंतर अक्षर शब्द चित्र सापशिडी, हे खेळ खेळायचा आहे मुलांना. याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही डायस दिलेला असेल, हे पहा क्यूब, त्याच्यावर टाकून जितके पडले ते तुमचे प्यादे पुढे चालवायचे आहेत. अशा पद्धतीने बघूया. या ठिकाणी सूचना दिल्या, सूचना व्यवस्थित वाचा आणि त्या पद्धतीने सापशिडी खेळायची आहे. हे पहा, अजून सममिती आकृती हे दुसरा अजून डबल आलेलं आहे. तर सममिती असममिती बघा, घडी घातल्यानंतर तंतोतंत ते जुळलं पाहिजे. एक बघूया, ह्या आकृतीच्या मधोमध आपण घडी घातल्यानंतर ते सममित आहे. या ठिकाणी फुलपाखरू पहा, अशा पद्धतीने सममित आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरं साहित्य बघूया. या ठिकाणी त्या साहित्याचं मध्ये नाव आहे बघा, डायसंच म्हणून. हे मग ती सापशिडी खेळण्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते क्यूब वगैरे याच्यामध्ये आहे. याचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पेनड्राईव्ह त्याने ते पेटीमध्ये दिलेले आहे. पेनड्राईव्हमध्ये तुम्हाला पाहता येईल किंवा व्हिडिओ आपण तर घेणारच आहोत, पण ज्यांना व्हिडिओ रूपात चांगल्या क्वालिटीमध्ये पाहिजे असेल तर त्या पेनड्राईव्ह तुम्ही हाताळा. त्यानंतर भाषा गाडी नावाचा एक बॉक्स आलेला आहे. हे सर्व साहित्य गणित आणि भाषा या दोन विषयासाठी जास्त उपयुक्त आहे. या ठिकाणी बघा, अशा पद्धतीने मला त्याची गाडी बनवायची आहे. खूप सारं साहित्य आहे आणि क्वालिटी इतकी सुंदर आहे की तुटणार नाहीत, फुटणार नाहीत. मुलांनी कसेही हाताळू द्या, मुलांनी याचा वापर केला पाहिजे. सर्व शाळेत याचा वापर झाला पाहिजे. फक्त आलं आणि ते चार्जला नोंदवलं आहे म्हणून ते काढायचं नाही असं करू नका. आपल्या मुलांपर्यंत हे पोचलं पाहिजे. गणित गाडी पहा, मुलांना खेळू द्या, कुठलंही साहित्य तुटणार नाही. फक्त काळजी घ्या, चोरीला जाणार नाही किंवा खराब होणार नाही, वाटोळं होणार नाही याची काळजी घ्या, कुठेही हरवलं जाणार नाही. तर या ठिकाणी बघा, मुलगा करून दाखवतोय. अशा पद्धतीने तुम्हाला त्याची गणित गाडी करायची आहे. म्हणजे हे मगाशी म्हटलं चित्र रंगवा, यासाठी वॉटर कलर सुद्धा त्यांनी दिलेला आहे. तर एकूण सर्व साहित्य आपण तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीचे बॉक्समध्ये हे सर्व आलेलं आहे. हे सर्व पेटीमध्ये आलेलं आहे. पेटी पत्र्याची आहे, चांगल्या क्वालिटीचे. तर याचं साहित्य तुम्ही मुलांना नक्की हाताळा द्या. नक्कीच मुलांचे या ठिकाणी अभ्यास चांगला होणार आहे, प्रगती होणार आहे. धन्यवाद.